शासकीय गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना करावा लागतोय त्रास सहन. हिमायतनगर शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत विविध विकास कामे पार पडत असून त्यामध्ये शासकीय गुत्तेदारामार्फत नालीचे बांधकाम सुरू असून त्या नालीमध्ये चेंबर न टाकल्यामुळे व नालीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे तेथील नागरिकांना येणाऱ्या काळात समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. पावसाळ्यामध्ये ज्या नालीमध्ये अनेकांच्या घरात पाणी जाणार असल्याची शक्यता येथील नागरिक व्यक्त करत आहेत. त्या नालीवरती चेंबर न बसवल्यामुळे येथील 3 वर्षीय बालक खेळता खेळता नालीमध्ये पडला व त्याला मोठी जखम झाली आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली.
काय सांगाल?
नाव माझं आहे सायनाथ शिवाजी काळे, राहणार हिमायतनगर, शिवाजी चौक. ते शिवाजी चौकाची नालीचं बांधकाम झालेलं आहे सर. तर त्या नालीला आहे की नाही माझा मुलगा पडला, तर त्याला आहे की नाही आपण दोनदा कंप्लेंट केली होती की याला लेवल करा, तर त्यांना आहे की नाही लेवल केलेले नाहीत. आम्ही मजूर माणसं आहो, आमचे लेकरं दिवसभर घरी राहतात, घरी गलीत कोणी राहत नाही, सगळे माणसं मजूरदार आहेत इकडं. तर ते लेकरं आमचे घरी राहत्याबद्दल त्याच्याबद्दल आहे की नाही खेळत खेळत नालीकडे गेले, ते नालीमध्ये लेकरू पडलं माझं, त्याला डोक्याला दोन जागी मार लागलेला आहे. तर आमचं लक्ष नव्हतं, तर छोट्या छोट्या लेकरांना आहे की नाही तेवढ्या मोठ्या 5 फुटाच्या नालीमध्ये बघून त्याला काढलं सर.
त्याच्या गाठी कमी व्हायला काय डॉक्टर काय
त्याला याला दोन्ही कोण इथं लागलेलं आहे, याच्या डोक्याला गाठी आलेल्या आहेत. ते गाठी आहे की नाही कमी होणार नाही, कमी होण्या गेल्या तर मी आहे की नाही आज नांदेडचा डॉक्टर आलेला आहे, तिथं डॉक्टरला दाखवायसाठी नेलो होतो. आता प्रशासनाकडे मागणी आहे माझी की ते काम आहे की नाही प्रशासनानं करावं, आमच्या घराला भिडून आहे, लेवलिंग करून द्यावं लवकर, मुरुम टाकून काय आहे समस्या त्याची सवाल करून टाकावं त्यानं. आमचे जर लेकरं असे पडू लागले, आम्ही शेताला गेले तर आमच्या लेकराची देखभाल कोण करणार आहे सर माघार आमच्या.
माझं नाव व्यंकटेश पालिकोंडलवार आहे. या नालीविषयी सांगायचं जेवढं सांगशाल तेवढं कमी आहे. याच्यात काल परवा 8 दिवसाखाली एक मुलगा, लहान वर्षात 4 वर्षाचा मुलगा नालीमध्ये पडला, त्याला मुक्का मार लागलेला आहे, डोक्याला मार लागला, मरता मरता वाचलं. याच्या स्थानिक लेवलचे गुत्तेदार SS Palshikar यांना आम्ही वारंवार सांगूनसुद्धा यांनी त्याची दखल घेतली नाही आणि जिथून नालीचं बांधकाम आहे तिथून न करता 100 मीटर सोडून तिथून पुढे काम चालू ठेवलं. मी काम वाढवायचा खूप प्रयत्न केला, बंद करायचा खूप प्रयत्न केला, बी त्यांनी सुद्धा ऐकायला तयार नाही. जे मनमानी करायचं तेच करणार गुत्तेदार पळशीकर साहेब, कोणाचं ऐकणार नाही, काही नाही, काही नाही. मालसुद्धा जे रेती वापरायची रेतीच्या जागी चुरी वापरायला, गिट्टीच्या जागी एक नाही 12 mm हे 40 mm वापरायचं, त्याच्यानं छोटी गिट्टी वापरायला आणि सिमेंटसुद्धा एकदम खालच्या दर्जाचं सिमेंट वापरत आहे. वारंवार सांगूनसुद्धा हा व्यक्ती कोणाही कायदेशीर कारवाई करायला बी तयार, म्हणजे कायदेशीर कारवाई करतो म्हणलं तरी एक नाही ऐकायला तयार नाही आणि सरळ सरळ सांगतो की कुठं जायचं जा, त्यांचा मुनी मला कोणाला बोललं तर तुम्हाला कुठपर्यंत जायचं जाऊ शकता. ह्याच कारणामुळे एक नाही माधवराव पाटील जवळगावकरला आम्ही वारंवार फोन लावला होता, माजी आमदार, त्यांनीसुद्धा एक नाही आमच्या कामाची दखल घेतली नाही अथवा आमचं म्हणणं गरिबाचं ऐकून घेतलं नाही. ह्याच कारणास्तव का पडले का हे माहीत नाही, मात्र एक नाही गोरगरीब जनता ह्या नालीमुळं खूप त्रस्त आहे. आणि विषय म्हणजे पाणी समजा पाऊस जर मोठा जर झाला, मुसळ जर झाला तर लोकाच्या गोरगरिबाच्या घरात पाणी शिरून उद्या कमी जास्त झालं तर याचे जिम्मेदार कोण? विशेष म्हणजे हे आज ना उद्या नाली फुटूनच जायची. वारंवार तुम्हाला दाखवलं की एक नाही जागोजागी याच्या भेगा पडलेल्या आहेत, असा एकही बी ना चेंबर नाही तिथं चांगलं आहे म्हणून. आज बी चेंबर समजा मोटरसायकलसुद्धा बी गेली त्याच्याहून तर चेंबर खाली जाणार. आणि ज्याची समजा लांबी रुंदी जी आहे यांना जे एस्टिमेटमध्ये जे आहे काम त्या हिसाबाचं काम नाही आहे आणि वारंवार सांगूनसुद्धा गुत्तेदार ऐकत नाही. त्यासाठी प्रशासकीय शासनाने अथवा स्थानिक लेवलच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन कायदेशीर कारवाई करावी की नाही काय.